आजच्या बैठकीत असलेल्या सर्वांची मागणी अशी होती की जे काही आमचे शेतकरी शेतकऱ्यांची मुले आमच्या गुन्हे दाखल झाले आहेत ते गुन्हे कमी केले पाहिजे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शासनाने चौकशी गुण त्यानुसार कमी करावं त्यांना आम्ही सांगितलं की गुन्ह्यामध्ये जे काही प्रत्यक्ष सहभागी आहे किंवा आमच्या अधिकाराला मारहाण केली आहे असे काही सिरियस व्हिडिओज आमच्याकडे आहेत ते व्हिडिओमध्ये असलेले जे काही लोक असतील त्याच्याबद्दलचा वेगळा विचार करावा लागेल पण जे काही निरपराध आहे किंवा उभे असणाऱ्या लोकांनी काही विचार किंवा ते तपास करावं लागेल आणि त्याचा निर्णय घ्यावा लागेल माननीय मुख्यमंत्री उद्या आमची कॅबिनेट आहे त्यावेळी मी चर्चा करेल आणि या ठिकाणी त्यांची मागणी जी आहे पुणे कमी करण्याची आणि आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आंदोलनातून जे काही झालं आहे एक भावना होत्या प्रक्षोभक भावना होत्या त्या भावनातून त्यांनी काही प्रकार झाला आहे तो कमी शासनाने करावा त्याबद्दल शासनाने विचार करावा दुसरं या राज्याचा भूसंपादन मंत्री म्हणून त्यांचीही चर्चा केल्यावर दोन गोष्टी प्रामुख्याने या ठिकाणी आढळल्या पण चर्चा आल्या एक तर पहिली चर्चा अशी आहे की कुणालाही पुरंदर विमानतळात जागा द्यायची नाही असा त्यांचा चर्चेचा सारांश आहे पण मी त्यांना समजवलं की किटी नागपूरमध्ये मिहान प्रकल्प झाला कार्गो हब झाला नागपूर शहराला लागून असलेल्या हजारो एकर जमीन शेवटी देश कार्यकर्ता विकास विकासाकरता आम्ही दिलाय आणि एखाद्या राज्याने किंवा केंद्राने प्रकल प्रकल्प ठरवला त्या प्रकल्पाला करावंच लागतं मोठे मोठे प्रकल्प या राज्यामध्ये झाले आणि शेवटी शासनाची भूमिका प्रकल्पामागे काय आहे पुरंदर विमानतळाने पुरंदर त्या कारगो विमानतळाने संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचं महाराष्ट्राचं चित्र बदलणार आहे संपूर्ण जगाची कनेक्टिव्हिटी वाढणार आहे पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा माल हा डायरेक्ट इंटरनॅशनल लेवलला एक्सपोर्ट होऊ शकतो आणि मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचा लाभ होऊ शकतो या भागातल्या एकविसाव्या शतकातल्या डेव्हलपमेंटमध्ये पुण्याच्या डेव्हलपमेंटमध्ये ज्या पद्धतीनं पुणे आज मुंबईनंतरचं महत्त्वाचं शहर दिल्ली नंतरचं महत्वाचं शहर बेंगलोर नंतरचं महत्वाचं शहर या ठिकाणी या महाराष्ट्रात डेव्हलप होते आहे या शहराला एक असं विमानतळ जे जगाच्या पाठीवरचं सर्वात उत्कृष्ट विमानतळ या ठिकाणी करण्याचा शासनाचा मानस आहे तो मानस मात्र शासनाचा आहे त्यामध्ये शासनाची भूमिका बदलणार नाही कारण विमानतळ हे खरच पाहिजे विमानतळाशिवाय अपने देशा पर देशाला विकाशा पर ही विकाकू शही सर्व भूमिका भूमिकाई मान्य ना आम्मी जागा देना प्रयत्न करना नहीं पीना मी, मी सर्व शनि करतेमे ही विनंती करते विनंती कि शेवटी एक हा मान्य है तुम्हें दिए मी काहीतरी असावं म्हणजे समजा द्यायचं आता सरकारला घ्यायचं काय असावं तिथली नेमकी तुम्हाला किती किंमत असली पाहिजे या देशातल्या दे राज्यातलं सर्वात चाललं भूसंपादनाची किंमत कुठे मिळाली आहे या भागातले रेडी रेटणार काय आहे रेडी रेटणार थोडा मार्केट रेट काय आहे त्यावर लार ऍक्ट प्रमाणे काय करायचं जर तुम्हाला निगोशिएट करायचं असेल तर काय करायचं किंवा तुम्हाला प्रत्येक गावाला काय सरकारकडनं तुम्हाला पाहिजे आहे एक दोन तीन चार पाच सात आठ काय मागण्या आहेत तुम्ही एक तर आम्हाला सात दिवसामध्ये कळवा की काय मागण्या तुमच्या काय मागण्यावर तुम्हाला आपल्या जागा द्यायच्या किंवा मग शासन तुम्हाला कळवेल सात पंधरा दिवसामध्ये की आमची ही मानसिकता आहे आमची आमचा हे आमच्या सर्व देश राज्यातले देशातले कायदे वापरून हे आम्ही तुम्हाला देऊ शकतो म्हणजे जास्तीत जास्त शेतकऱ्याच्या शेत काय टाकता येईल आणि जे जे कायदे तोडता येत तो नाही किंवा बेंट करून सुद्धा कायदा बेंट करून काय करता येईल याचा भूमिका आम्ही शेतकऱ्यांना मांडली आहे पण जे काही आता तिथे जे काही समर चालू आहे काही लोकांनी चुकीच्या पद्धतीने एक रेट डिक्लेअर करून टाकला व्हॉट्सअपवर एवढेच मिळणार आहे एवढेच मिळणार आहे त्यातून सम्रम निर्माण झाला आहे शांतीची भूमिका वेगळी आहे शासनाला आजच्या त्या ठिकाणी काय देऊ शकतो आपण ती द्यायची आहे आणि मला वाटतं की जेव्हा शासन आपल्याकडनं एखादी गोष्ट घोषणा करेल किंवा एखादा पॅकेज घोषणा करेल तेव्हा पुरंदर विमानतळाचा जो काही ग्रोथ सुरू आहे त्यातल्या शेतकऱ्यांना वाटेल की खरंच सरकारने काही चांगलं दिलं आहे त्यांनी त्या ठिकाणी ग्रामसभा घेऊन कळवावं आम्हाला की आम्हाला हे पाहिजे आहे आम्ही त्यांना काही कळू आणि शेवटी टेबलवर बसून मला वाटतं की हा किळा सुटला पाहिजे शेतकऱ्यांना आमची विनंती आहे झाकल्या जाते हा किळा सुकरावा यातनं विकासाकडा विकासाचा मार्ग उघडावा पुणे जिल्ह्याची पुणे शहराची मोठी या ती ठिकाणी विकासाचा जो हा थांबलेला प्रकल्प आहे तो पुढं जावा अशी भूमिका आमची आहे पुढच्या पंधरा दिवसामध्ये आम्ही या ठिकाणी पुण्यात चर्चा करू आणि तोपर्यंत शेतकरी सुद्धा शेतकऱ्यांना माझी विनंतीत आहे तुम्ही सुद्धा आम्हाला काही कळवा आम्ही तुम्हाला कळवू यातनं जे काही चांगलं करता येईल म्हणजे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर असू राहील या पद्धतीचा मार्ग शासन काढण्याचा प्रयत्न करेल असं मी शेतकऱ्याला था सांगितलं आहे